हाय गाईज, तर तुम्हाला सांगते, मला ना खूप दिवसापासून माझे केस plain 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 आहेत, तर हे पाहिजे नव्हते आणि मला काहीतरी चेंज करायचं होतं. तर मला एकतर ग्लोबल करायचा होता कलर किंवा मग हायलाईट करायचे होते. तर फायनली मी म्हण मी हायलाईट करायला आलेली आहे. आणि इकडे बघा ना, <laughs> माझा बोर झाला आहे ऑलरेडी, स्टार्ट पण नाही केली आहे प्रोसेस. तेच ब्रो बोर झाले, ते बोर झाले, बोर झाले का?
हम्म. झोप यायला लागली.
झोपा तिथेच.
हा.
तर मी आली आधीला घेऊन हेअर कलर करायला, hair highlights करायला, कारण खूप दिवसापासून मला करायची होती आणि मी घरी करणार होते, बट नको म्हटलं, प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट घरी करते आणि मग ते नंतर ना केस ड्राय होणार, डॅमेज होणार, त्याच्यापेक्षा डायरेक्ट सलूनमध्ये आली आहे आणि आता लुक चेंज करते. घरच्यांच्या बोलणे तर मी ऐकणारच आहे, बडबड तर मी ऐकणारच आहे हे मला माहिती आहे, तरी पण अंगात इतकी मस्ती आहे, इतकी मस्ती आहे की त्या मस्तीच्या नादात मी करते म्हणजे करतेच. तर तुम्हाला दाखवते कशा केसांचा कलर होतोय आणि कसं काय होतंय. तर ती बोलली की जसा मला कलर हवा आहे तसा नाही होणार, because मी गार्नियरचा कलर ऑलरेडी लावलं आहे माझ्या ग्रे हेअरला लपवण्यासाठी. तर आता बघूया कसा कलर येतोय केसांना आणि लुक पण कसा दिसतोय. कसा पण दिसू द्या, पण एवढी मस्ती आहे ना माझ्या अंगात की तो कलर कसा जरी झाला ना तरी तो मला आवडणार आहे. म्हणजे बघा तुम्ही. आणि आता मी सासरी गेले ना की बोलणं ऐकणार आहे, मम्मीकडे जाणार आहे, मम्मीकडे पण बोलणं ऐकणार आहे. सगळे तुम्हाला व्लॉगमध्ये अपडेट देत राहील मी की मी काय काय बोलणे कोणाचे कोणाचे ऐकणार आहे. तर तसेही तुम्ही माझे व्लॉग्स बघतच असता, तर तुम्हाला बघायलाच भेटणार आहे काय शिव्या खातीये, कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय. सुन लेंगे, ऐकू आपण बोलणे ऐकू, आपण काय मागे हटणारे लोक आहेत का? बोलणं ऐकायला ऑलवेज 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 रेडी. बोलायला शिक पहिलं म्हणतील मला कमेंटमध्ये, मग बाकीचं बडबड मार. तर तिने काय केलंय, माझ्या इथे इकडे स्ट्रीप लावून गेली आहे कलर कसा येतोय दाखवण्यासाठी, आणि नंतर ना बाकीचं अप्लिकेशन करणार आहे केसांचं. सो बसली मी मी आली एक कोंढव्याला एन व्ही सलून म्हणून आहे कौसरबागला तिथे. तर मी तिच्याकडनं highlights करून घेतीये आणि खूप छान मुलगी आहे, नाजबीन नाव आहे तिचं आणि छान खूप मस्त बोलतीये आणि I hope colour पण छानच करेल. बघू काय होतंय, अपडेट देत राहते मी तुम्हाला. मी आल्यावर डायरेक्ट इथे ना व्हिडिओ स्टार्ट केलाय, कारण माझ्या लक्षात आलं की तुम्हाला अपडेट देणं गरजेचं आहे. कारण नंतर ना मी जेव्हा कलर चेंज होतो तेव्हा मला विचारलं जातं कधी केलं कधी केलं, आणि व्लॉगिंग करते तर हा पार्ट दाखवणं इम्पॉर्टंट आहे. सो डायरेक्ट स्टार्ट केलंय मी व्हिडिओला.
नाही.
नहीं का?
नाही.
छोड़ दो फिर. होना चाहिए. नीचे नीचे लो अपने हिसाब से. एक दो दस पट्टी डालो.
तरी मेकअपला जायचं बंद केलंय है ना आधी?
हम्म.
मेकअपला तर झोपच येते मला.
क्यों मेकअप का बंद करे, वो तो और अच्छा है.
अरे मेक मुझे क्या होता है, वो स्मेल्स आते हैं ना, तो उससे ना परेशानी होती है और दिन जाता है पूरा.
हम्म. सही बात है.
हाँ, और अ, दिन भी जाता है, शूट भी करना रहता है ना रे बाद में.
पूरा दिन जाता है, वो तो है.
नहीं जमता, ऑफिस के लिए सुट्टी नहीं मिलती. घरचे सगळे व्हिडिओज बघतात.
खाते आता शिव्या.
आता नाही, घरी गेल्यावर शिव्या खाणार.
हम्म, आठ तारखेला आहे ना.
हा.
इकडं मम्मीचे आणि तिकडं सासूचे.
हो, मम्मीला तरी बोलता येतंय, सासूबाईला काही बोलता पण येत नाही.
दोन्हीकडनं तबला वाजणार आहे तुझा दोन्हीकडनं.
हा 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 करायला लागतंय.
हम्म, तेच.
ये हाँ हाँ, हिलो मत.
<laughs>
खराब हो जाएगा. ये हिला रहे मेरे को, मैं नहीं हिल रही.
मत हिलाओ अन्नू.
बघा गाईज, पेपर बिपर लावले ते. त्यांना जास्त कलर येतो म्हणून लावतात, हे मला माहिती आहे, कारण असे उद्योग घरी खूप केलेत. हेल्प ऑफ my husband कुठे गेला? आ, दिसतोय का? दिसतोय. वैतागला बसून बसून माझा नवरा. आधी जाड झाल्यावर दात जरा आतमध्ये दिसतात ना,
हम्म. हा, आवडी नाही दिसत.
फावडी नाही दिसत. आणि बारीक झाले की दिसते ना.
हा.
सो गाईज, फायनली माझा हेअर कलर बघा, खूप छान कलर झाला आहे आणि लुक पण चेंज झालेला आहे. बट मला भीती वाटते आहे की घरचे ओरडतील. माझी मम्मी काय नाही बोलायची, बट सासूबाईची भीती वाटते आहे. आणि लुक चेंज झाला आहे याचे खूप खूप आनंद वाटतो आहे. तर कसा वाटला लुक नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.